मुंबई-गोवा महामार्गावरील सुकेळी खिंडीत टेम्पो पलटी. मुंबई-गोवा महामार्गावरील सुकेळी खिंडीत रविवारी सकाळच्या सुमारास टेम्पो पलटी होऊन अपघात घडला. या अपघातात टेम्पो चालक जखमी झाला असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मुंबई-गोवा महामार्गावरून कोलाडहून पेणच्या दिशेने येणारा टेम्पो कालवा पुलावर पलटी झाला. त्यावेळी श्रीवर्धनकडून बोरिवलीकडे भरधाव वेगाने जाणारी एस टी बस टेम्पोला घासली. यामुळे टेम्पोचे नुकसान झाले. घटनेची माहिती मिळताच नागोठणे पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी सचिन कुलकर्णी यांच्यासह नागोठणे पोलीस व एनघर महामार्ग मदत केंद्राचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने तातडीने टेम्पो चालकाला बाहेर काढले. या अपघातात टेम्पो चालक जखमी झाला असल्यामुळे त्याला पुढील उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. नागोठणे पोलीस व महामार्ग पोलिसांच्या एनघर केंद्राच्या पोलिसांच्या मदतीने अपघातग्रस्त वाहने बाजूला काढून महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.